लाल सेना या संघटनेच्या वतीने आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली असून मौजे फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील गायरान धारकांवरील अन्याय, अत्याचार, खतपाणी घालणारे महसूल व पोलीस यांच्यावर कठोर कारवाई करून गायरान धारकांना न्याय मिळवून देण्यासाठी लाल सेनेच्या वतीने सदरील बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे.
आम्ही सर्व मोजे फळा, तालुका पालम येथील गायरानधारक असून काल परवा पोलीस प्रशासन व तहसील कार्यालय यांच्यामार्फत आम्हा सर्व गायरानधारकांना या ठिकाणी हाकलून लावण्याचं कट कारस्थान पालम पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय पालम यांनी या ठिकाणी रचलेलं आहे. त्यामुळे आम्ही पालम पोलीस स्टेशनचे येसूरकर साहेब यांना निलंबित करा व ज्यांनी कोणी ज्या गावगुंडांनी आमचे गायरांचे ज्वारीचे झाड, ज्वारीचे पीक असो, तुरीचे पीक असो, ज्या गावगुंडांनी या ठिकाणी धमक्या देऊन कापून नेऊन या ठिकाणी नेल्या आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे व येसूरकर यांना निलंबित करण्यात यावे. व आम्ही 1975 पासूनचे गायरानधारक, अतिक्रमित गायरानधारक असून आम्हाला या ठिकाणी जोपर्यंत प्रशासन सातबारा देणार नाही तोपर्यंत हे गायरानधारक या ठिकाणाहून हलणार नाहीत, अशी लाल सेनेच्या वतीने आम्ही निवेदन देऊन या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत.